Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दोन जून रोजी माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार तेवीसचा ऑनलाईन निकाल घोषित केला आहे. त्यामध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय ग्राम यावर्डीचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल नव्वद पॉईंट नव्वद लागलेला आहे. सदर परीक्षेला या विद्यालयातून तेहतीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामधील चौदा विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत, सात विद्यार्थी प्रथम श्रेणीत, सात विद्यार्थी द्वितीय श्रेणीत तर दोन विद्यार्थी तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. कुमारी समीक्षा विश्वनाथ सराफ व तनुजा संजय कोपरकार या दोन्ही विद्यार्थिनींनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस गुण प्राप्त करून विद्यालयातून प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त केलेला आहे. तर गौरव अतुल रिठे याने त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी गुण घेऊन द्वितीय क्रमांक, श्रेया राजाराम इंगळे हिने एक्क्याऐंशी पॉईंट साठ गुण मिळवून तृतीय क्रमांक, गणेश राजू तायडे याने एक्क्याऐंशी टक्के गुण घेऊन चौथा तर कुमारी प्रिया नाना पारे हिने एकोणऐंशी पॉईंट साठ टक्के गुण घेऊन पाचवा क्रमांक प्राप्त केलेला आहे. शाळेचे संस्थाध्यक्ष केशवराव खोपे, मुख्याध्यापक विजय भड, शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देवीदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे, राजेश लिंगाटे यांनी सर्व यशप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, karanja lad.